नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या टोमॅटो पिकामध्ये टुटा अब्सोल्युटा या नावाच्या किडीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसतंय. शेतकरी मित्र याच्यासाठी फोन करतायत, आम्ही वेगवेगळ्या कंपनीचे भारी भारी औषधं फवारली तरी देखील नियंत्रण मिळत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, कोणत्याही कीड नियंत्रणासाठी इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे एकात्मिक कीड नियंत्रण हा भाग खूप महत्त्वाचा आहे आणि त्या पद्धतीनेच आपल्याला नियंत्रण करणं गरजेचं आहे. याच्यातलाच एक भाग म्हणजे या किडीसाठी असलेले फेरोमॅन ट्रॅप आपण त्याच्यामध्ये लावणं आणि त्या किडीचं नियंत्रण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये करणं खूप गरजेचं असतं. टुटा अब्सोल्युटासाठीचा हा फेरोमॅन ट्रॅप आहे, याला वॉटर ट्रॅप देखील म्हटलं जातं. याच्यामध्ये पाणी आपण टाकत असतो आणि फेरोमॅन ट्रॅपच्या माध्यमातून याला किडीला अट्रॅक्ट करून आपण त्याच्यात मारणार. हा छत्रीसारखा भाग आहे, याच्यामध्ये लूर बसवतात आणि तो इथं वरती फिट करायचा असतो. हा जो टुटाचा लूर आहे, टुटा अब्सोल्युटा नाव लिहिलेलं तुम्हाला फेरोमॅन लूर मिळेल मार्केटमध्ये कोणत्याही कंपनीचा, तो घ्या आणि तो या ठिकाणी फिट करून अशा पद्धतीने लावून द्यायचा आणि खाली लाकडावरती फिट करायचं. टोमॅटोच्या बागेमध्ये याला 2 ते 2.5 फुटावरती अशा पद्धतीने फिट करा आणि पाणी रोज ह्याच्यातलं ऑब्झर्वेशन घ्या, रोज ह्याच्यातलं पाणी बदलता येतं. तर अशाच पद्धतीची माहिती आपल्याला टोमॅटो पीक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये भेटणार आहे. त्यामुळं या वर्षी 30 जानेवारी 2025 रोजी होणार असा संगमनेर येथील मालपाणी लॉन्सला हा कार्यक्रम होणार आहे आणि या ठिकाणी आपण नक्की सहभाग घ्या. जर आपल्याला टोमॅटो शेती अतिशय चांगल्या पद्धतीने करायची आहे तर अशा कार्यक्रमाला तुम्हाला आलंच पाहिजे. म्हणून आजच आपला खाली स्क्रीनवरती जो नंबर दिसतो याच्यावरती संपर्क करून तुमचा सहभाग नोंदवा. धन्यवाद.